आनंदल्या नर नारी, आनंदल्या नर नारी, बाळकृष्ण नंदा घरी, बाळकृष्ण नंदा घरी.
आनंदल्या नर नारी, आनंदल्या नर नारी, बाळकृष्ण नंदा घरी, बाळकृष्ण नंदा घरी.
आनंदल्या नर नारी, आनंदल्या नर नारी, बाळकृष्ण नंदा घरी, बाळकृष्ण नंदा घरी.
आनंदल्या नर नारी, आनंदल्या नर नारी,
बाळकृष्ण नंदा घरी, बाळकृष्ण नंदा घरी. विठ्ठल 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 विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. विठ्ठल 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 विठ्ठल.
बोला पुंडलिका वरदा.
हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. श्री संत गोरोबा काका महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. पवन सूत हनुमान की जय. विठ्ठला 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 विठ्ठल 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 विठ्ठल. पुंडलिक हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम भगवान की जय, ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम की जय, पते शिव हर हर महादेव.
महाराज
गोकुळीच्या सुखा अंत पार नाही लेखा, बाळकृष्ण नंदा घरी आनंदल्या नरनारी. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी कीर्तनरूपी सेवेकरता निवडलेला अभंग जगमान्य जगद्गुरु विश्ववंद्य तुकोबाराय यांच्या गाथ्यातील कालापर प्रकरणातील सुंदर अशा प्रकारचा चार चरणाचा अभंग सर्वांच्या पाठांतरामध्ये असणारा. गोकुळामध्ये भगवंताचा जन्म झाल्यानंतर जो आनंद व्यक्त केला जगद्गुरु तुकोबारायांनी प्रस्तुत अभंगाद्वारे व्यक्त होण्याचा प्रयत्न केला. गेली 14 वर्षे झालं अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन आपल्या, म्हणजे ह्या वर्षाला धरून 14 वर्ष. प्रत्येक सप्ताहामध्ये 8 दिवस असतात, आहे की नाही? काल्याला धरून 14 गुणिले 8 किती हो महाराज? आमचं गणित एवढं पक्का असतं तर आम्ही कशाला टाळ घेऊन उभारलो. 14 गुणिले 8 किती? 12 दर्श म्हणजे किती दिवस झाले? आ 112 दिवस आजचा दिवस धरून, म्हणजे 14 वर्षाचं तप केल्यानंतर फक्त 112 दिवस झाला आपण भगवंताच्या चिंतनात आहोत. बोरवंटी फक्त 112 दिवस आजचा दिवस धरून फक्त भगवंताशी संकट म्हणजे संलग्नित आहे. इतर जेवढे काही दिवस असतील 365ला गुणवलं करून तेवढ्या दिवसाचा ना आपला आणि देवाचा काही संबंध नाही. आलं का लक्षात? माझा मुद्दा हा आहे की 14 वर्ष म्हणजे देव आणि आपण हे जे नातं आहे, कलियुगामध्ये देवाला जायची गरज नाही, देव तुम्हाला काही देणार नाही. आपल्याकडे एका महाराजांचं चिंतन झालं बघा, गेले 7 दिवस तुम्हीच वेगवेगळ्यांच्या मुखातून अखंडपणे भगवंताचं चिंतन ऐकलं असेल, आहे की नाही? त्या दृष्टीनं काही हेतू असेल, त्या दृष्टीनं प्रयत्न असतील, त्या साधकांनी तुम्हाला सांगितले असतील. आणि गेले 8 दिवस झाले, 7 दिवस झाले, आपण त्यांचं वेगवेगळ्या मुखातून अमृत अनुभव स्वीकारला असतील आणि प्रत्येकानं ते ग्रहण केलं असतील असं मला वाटते.
कलियुगामध्ये भगवंताकडे जायची गरज नाही, फक्त केवळ नामस्मरण करायचं तेच. बरोबर आहे की नाही? देवाला आपण जातो, त्याला काहीतरी अर्पण करतो. जे अर्पण करतो ते पण आपलं नसतं, दुसऱ्याचंच असतं. कलियुगामध्ये फक्त ठाईच बैसोनी करा एक चित्त आवडे अनंत आळवावा विठ्ठला विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
असं ह्या 14व्या वर्षामधली ही आज शेवटची काल्याच्या सेवेनं, काल्याच्या प्रसादाने आपण याची सांगना करतो. शेवट नाही बरं का, समाप्ती सुद्धा नाही. सांगता शेवट फार फरक आहे. जसं श्रद्धा आणि विश्वासामध्ये जमीन आसमानचा फरक आहे अंकुश महाराज. श्रद्धा ही विचलित असते पण विश्वास हा अढळ असतो. तसं सांगता, मला सांगायचा मुद्दा हा आहे की सांगता, समाप्ती, शेवट याच्यामध्ये फरक आहे. जसं आंघोळ आणि स्नान याच्यामध्ये फरक आहे. आंघोळ कुठं पण असते, पण स्नान हे संयुक्तिक मनानं केलेलं आंघोळ असते, म्हणून त्याला स्नान म्हणायचं आहे की नाही? तसं ही श्रद्धा आणि विश्वासामध्ये फरक आहे. जशी की श्रद्धा डळमळीत असते, विश्वास हा अखंड असतो. विश्वास अखंड कसा असतो, श्रद्धा कशी? एखाद्या महाराजाला फार मानतात गाववाले, बरं का वकील साहेब, त्याच्याशिवाय काडी हलत नाही, महाराजाशिवाय पान हलत नाही. श्रद्धा विश्वास सांगतो. अख्ख्या गावाची त्या बोवावर श्रद्धा, आणि एके दिवशी बोवाचं कारस्थान उघडं पडलं. त्या दिवशीपासून गावातला एक माणूस त्या बोवाला राम राम करीत नाही. माझा मुद्दा स्पष्ट आला लक्षात? श्रद्धा ही कमी जास्त होऊ शकतो, पण विश्वास हा अटळ असतो, तो अटल असतो, तो स्थिर असतो. आणि तो विश्वास ठेवून आपल्याला जीवन जगायचा मुद्दा एवढाच आहे. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
तर गेली 8 दिवस 7 दिवस आपण वेगवेगळ्या महात्म्यांच्या मुखातून अमृत अनुभव ऐकत आलो होतो. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता घेणाऱ्याने देणाऱ्याचे काय घ्यावे, काय घ्यावे? देणाऱ्याने देत जावं, घेणाऱ्याने घेत जावं, आणि घेता घेता घेणाऱ्याचं. महायोग पीठे तटे भीमरथ्या वरं पुंडरीकाय दान्तु मुनीन्द्रे समागत्य तिष्ठतमानंदकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगं तडिद्वाससनीलमेघावभासं रमामंदिरं सुंदरं चित्प्रकाशं वरं त्विष्टिकाया समन्यस्तपादं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंग. पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन.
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 दुसरे चरण संताची, दुसरे चरण संताची, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार.
दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण संताचिया,
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार.
हे पांडुरंग
सद्गुरु दास तुका, दास तुका.
बाबाजी सद्गुरु दास तुका,
दास तुका.
बाबाजी सद्गुरु दास तुका, दास तुका.
हे बाबाजी सद्गुरु
दास तुका, दास तुका.
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार. वा वा.
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार.
यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरु दास तुका. ओम नमो जी आद्य वेद प्रतिपाद्य, जय जय आत्मसुसगंध्यात्मरूपा देवा तुची गणे.